नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर वेळ न घालवता आज आपण मस्त असं सत्यनारायणचा प्रसाद कसं बनवायचं आहे ते पाहणार आहोत आणि ते सुद्धा अगदी वाटीच्या साहाय्याने सर्व माप आहे, त्यामुळे करायला अगदी सोपं जाणार आहे. तर वेळ न घालवता बनवूया रेसिपी. तर इथे मी घेतलेलं आहे साखर 1 वाटी, रवा 1 वाटी, साजूक तूप 1 वाटी, दूध 2 वाटी, केळं 2, जर अगदी पिकलेले मिळाले केळे तर खूप छान. आणि त्याचबरोबर तुम्हाला जे ड्रायफ्रूट हवे असतील, तुम्हाला आवडत असेल तितके तुम्ही वापरू शकता. आणि इथे मी माझ्याकडे वेलची पावडर नसल्यामुळे मी इथे केशर वेलची सिरपचा वापर करणार आहे. ह्याने कलर प्रसादाला आपल्या पिवळा असा केसरचा रंग येणार आहे. तर इतकं साहित्य सर्व घेतलं, ह्या प्रमाणात जर तुम्ही केलं तर तुमचा एकदम प्रसाद जो आपल्याला प्रसाद म्हणून करायचा आहे तोच होणार. तर इथे आता आपण घेतलेला आहे पॅन, ह्या पॅनमध्ये सर्व तूप आहे ते ओतून घेत आहे. 1 वाटी मी तूप घेतलं होतं, जितकं वाटी तितकंच रवा तितकाच तूप वापरायचं. आणि इथे रव्याचा जो वापर आहे तो मध्यम रवाचा वापर करायचा आहे, कारण त्याच्याने खूप छान असं सुटसुटीत मऊ असा आपला प्रसाद तयार होतो. तर आपण इथे सगळं तूप टाकून घेतलेलं आहे आणि चांगलं वितळून घेतलं आहे, म्हणजे गरम करून घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये जी 1 वाटी रव्याची घेतलेली आहे, जो मध्यम रवा आहे तो सर्व ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि खमंग वास येईपर्यंत आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे हा छान असा पांढरट राहणार नाही, थोडंसं थोडंसं असं लालसर रंगाचा दाणे थोडेसे होतात, म्हणजे एकदम लाल होणार नाही, पण थोडंसं सुगंध असं छान लाडूला जसं आपण भाजतो त्याप्रमाणे इथे भाजणार आहोत आपण. तर इथे छान असं साईडला बघा व्यवस्थित असं भाजलं जाते जे तूप आहे. तुम्हाला खूप वाटत असेल तरी हा योग्यच प्रमाण आहे, कारण की तुम्ही कुठल्याही सत्यनारायणचा प्रसाद जर करायचा असेल तर 1.25 किलोच्या प्रमाणात जर केला तर 1.25 किलो रवा, 1.25 किलो साखर, 1.25 किलो साजूक तूप आणि 2.5 लिटर दूध असं प्रमाण तुम्ही इथे वापरायचं आहे. तर आता इथे पहा मस्त आपलं रवा भाजून झालेला आहे. इथे कचवटपणा सर्व निघून गेला आहे, खमंग असा वास सुटलेला आहे, तूप साईडला वरती आलेला आहे. आता आपण ह्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. तर आता रवा छान भाजून झाल्यानंतर दूध आहे तो दूध गरम करूनच मग आपण ह्यामध्ये ओतणार आहोत. तर इथे सर्व दूध आहे तो ओतल्यानंतर लगेचच मी इथे झाकण दिले. हे झाकण दिल्यामुळे काय होतं, रवा चांगला फुलतो आणि चांगला आतपर्यंत शिजून निघतो आणि सगळं सुट्टं सुट्टं असं होतं. तुम्ही दुधाचं प्रमाणसुद्धा योग्य ठेवलं की तुमचं रवा जो आहे तो अगदी सुंदर आणि व्यवस्थित असं बनतो. तर आता इथे साखरेचं प्रमाण जे मी तुम्हाला दिलेलं आहे हे तुम्हाला थोडं जास्त वाढवायचं असेल तर तुम्ही इथे वाढवू शकता. काहींना इतकं वास होतं, जर त्याच्यापेक्षा खूप गोड खाण्याची जर सवय असेल तर तुम्ही साखरेचं थोडं प्रमाण वाढवू शकता.
रवा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आपण दूध येथे वापरलेलं आहे, पाण्याचा वापर केलेला नाही. तुम्ही अगदीच तुमच्याकडे दूध कमी असेल तर थोडंसं पाणी इथे वापरू शकता, पण दुधाचं प्रमाण जर असं प्रमाणात घेतलं तर छान असा रवा पण होतो आणि वाससुद्धा खूप सुंदर येतो. तर आता हा आपला रवा बनत असताना ह्यामध्ये अगदी 1-2 मिनिटासाठी चांगली वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे रवा अजून छान फुलेल. जो कचवटपणा राहिलेला असेल तो त्याच्यातनं सर्व निघून जाईल आणि रवा छान फुलेल. इथे मी 2 मिनटं झाकण ठेवलं होतं. आता ह्याचं चांगलं मिक्स परत करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जी केळी घेतलेली, चांगली पिकलेली घेतलेली, ती चांगली बारीक चिरून घेतली आणि ती केळी ह्यामध्ये टाकणार आहोत. ह्या केळीनेच खूप छान असा ह्या शिऱ्याला, प्रसादाला वास येतो, फ्लेवर येतो, सर्वच येतो. तर इथे केळी आहे ती चांगली मिक्स करून घ्यायची आहे. काही वेळेला जर तुम्हाला जमलं तर केळी ही तेलातनं तुपातनं अगोदरसुद्धा तुम्ही तळून घेऊ शकता. आता जी साखर घेतलेली 1 वाटी, तितकी साखर मी सर्व ह्यामध्ये टाकलेली आहे. तुम्हाला अजून कमी गोड कमी करायचं असेल तर तुम्ही थोडी साखर कमी करा, अजून थोडं जास्त गोड करायचं असेल तर साखरेचं प्रमाण थोडं वाढवा. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. साखरेला पाणीसारखं सुटतं म्हणजे काय होतं, ती वितळते साखर, म्हणून थोडी पातळ तुम्हाला इथे रवा किंवा शिरा जो असतो तो झालेला वाटेल, पण एकदा झाकण दिलं की ते छान असं फुलून येणार आहे आणि एकजीव झाल्यामुळे चव सुंदर अशी येणार आहे. तर आता सगळी साखर मिक्स चांगली करून घेणार आहोत आणि आपण 1 ते 2 मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहोत. इथे आता आपण 2 मिनिटासाठी झाकण छान ठेवून दिलेलं आहे. रवा खूप छान असा फुललेला आहे. वास तर अगदी कुठेही लपून राहत नाही, कारण प्रसादाचा वास हा अतिशय छान येतो. तर इथे साईडला तुम्हाला तूप दिसत आहे, पण हे अजूनही व्यवस्थित जेव्हा बंद केल्यानंतर तुम्हाला तूप व्यवस्थित त्यात जिरलं जाईल. पण पहा, रवा अगदी स्मूथ झालेला दिसतो, पण सुटसुटीत झालेला आहे. त्यामुळे प्रसाद जो आहे तो आपला अतिशय सुंदर ह्या प्रमाणात केल्यामुळे होतो. तर आता आपण ह्याच्यामध्ये वेलची वापरलेली नाही, त्यासाठी मी इथे केशर वेलची पहा जो लिक्विड आहे मिळतो बाजारामध्ये, तो होता माझ्याकडे, तो ह्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे काय होईल, वेलचीचा जो गुणधर्म आहे ते आपल्याला मिळतीलच, त्याप्रमाणे केशरचं म्हणजे केशर आपल्याला एक्स्ट्राची ह्याच्यावर टाकायला नको, त्यामुळे इथे काय होईल, प्रसादाला पिवळासा छान असा रंग येतो. तुम्ही सत्यनारायणाचा प्रसाद किंवा घरामध्ये शिरा कशा पद्धतीने करता हे कमेंट्समध्ये नक्की सांगा मला. तर अशा पद्धतीने सर्व शिरा प्रसाद जो तयार झालेला आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे एकजीव होऊन, कारण की लगेच हे जर का मिक्स केलं नाही तर खाली करपू लागू शकतो किंवा कलर चेंज होऊ शकतो. आता आपले राहिले आहे ते ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट आपल्या आवडीनुसार आपण इथे टाकत आहोत, त्या प्रमाणात तुम्ही इथे काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड काहीही टाकू शकता. तर इथे मी अक्रोड टाकून घेतलेले आहे, सर्व चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपला प्रसाद तयार झालेला आहे.
इथे सत्यनारायणाचा प्रसाद तयार झालेला आहे. आता आपण सर्व करू शकतो. तर आपण इथे जेव्हा सत्यनारायणाची प्रसादाची वाटी भरतो तेव्हा त्याच्यावरती तुळशीपत्र ठेवायला अजिबात विसरू नका आणि अशा पद्धतीनेच प्रसाद नक्की बनवा. कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी, आवडली का? आणि जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणीपर्यंत शेअर करा. चॅनलला अजिबात सबस्क्राईब केलं नसेल किंवा करायचं राहिलं असेल तर चॅनलला प्लीज जास्तीत जास्त शेअर सबस्क्राईब करा आणि अशाच येणाऱ्या नवीन नवीन रेसिपीज नक्कीच पाहत राहा, म्हणजे छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत पोच होतील आणि ह्या रेसिपी अगदी घरच्या घरी बनणाऱ्या आहेत. त्यामुळे वेळ न घालवता नक्की चॅनलला एक लाईक नक्की करा.